नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईंनो, भरपूर दिवस झाले मी अजून मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ शेअर केलेला नाही. भरपूरमध्ये भरपूरच दिवस झालेले आहेत. तर चला म्हटलं आज तुम्हाला मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ शेअर करावं. आणि आज आहे सोमवार. सोमवार तर आहेच म्हणा, पण माझं पशुपतीचे व्रत सुरू आहे. तर माझे व्रत सुरू असताना मी घरकाम कशी आवरते आणि लवकर, आता कसं आहे ना, 5:30लाच दिवस उजाळतो, त्यामुळे लवकर उठलं तरी दिवसच दिसत असतो. तर आता मी बरोबर तर ना आता मुलांना सुट्ट्या आहेत, तर मुलंही घरी आहेत आणि यांना पण सुट्टी आहे. हे पण टीचर असल्यामुळे तर ते पण घरी आहे, त्यामुळे ना लवकर काही उठण्याचं तेवढं काही हे नाही राहत. पहिले मी 5:30 5:45ला उठायची, पण आता ना 6:15 6, 6:15पर्यंत उठून जाते. पण 6:30ला नळ येतो, तर त्याच्या अगोदर 20-25 मिनिट अगोदर उठणं तर मला आवश्यकच आहे म्हणा. तरी पण आज व्रत असतानाही थोडं मी लवकरच उठणार होती, पण थोडं लेटच उठली. तर 6:15ला उठली. उठल्यानंतर पहिले म्हटलं पहिले पूर्ण पायऱ्या झाडून घेतल्या, झाडताना वगैरे नाही दाखवलं. आणि आता धुवून घेणार आहे. आता प्रत्येक सोमवारीच मी व्रत करत आहे, त्यामुळे ना पायऱ्या मी धुवूनच काढत असते. संध्याकाळचा दिवा वगैरे लावावं लागतं ना मंदिरातून आल्यानंतर, म्हणून त्या दिवशी पूर्ण पायऱ्या नीट अँड क्लीन करून टाकलेल्या आहेत, झाडून मस्त धुवून वगैरे. त्याच्यानंतर किचनमध्ये आली, तर किचनमध्ये बघू शकता रात्री सगळं आवरलेलं असतं घर, म्हणजे मी किचन अशी ठेवत नाही आणि ठेवावं पण नाही म्हणते घरामध्ये, कारण की रात्रीचं कसं आहे ना, देव आपल्या घरात फिरतात असं म्हणतात, तर म्हणून रात्रीचं किचन वगैरे जे काही आहे ते स्वच्छ करते. जर भांडे कुंडे असेल तर ते घासूनही ठेवता येतात, किंवा जे खरकटे भांडे वगैरे आहे ना ते कमीत कमी नळाखाली धुवून वैरून तरी रात्रीचं निदान ठेवायचं, दिवसभराचं नाही ठेवलं तरी चालते. तर चला मग त्याच्यानंतर 6:30 बरोबर झालेले आहेत. त्याच्या अगोदर सगळं माझं आवरून झालेलं होतं, जे म्हणजे 20-25 मिनटात आपण फ्रेश होतो. त्याच्यानंतर मग पायऱ्या झाडून धुवून काढल्यात. आता वरती आली तर 6:30ला बरोबर करेक्ट. आमच्याकडे रोज 12ही महिने 6:30ला सकाळी नळ येतो. थंडी राहो, पावसाळा राहो, हिवाळा राहो, पूर्ण सगळ्या ऋतूमध्ये 6:30ला येतो. आणि हा टायमिंग खरंच खूप बेस्ट आहे. दिवसभर आपल्याला कुठं यायचंही राहिलं तरी नळाचं काही टेन्शन राहत नाही. तर इथं मी पूर्ण जेवढं काही आता सध्या तर मडकं भरत आहे. RO पण मी आत्ताच सुधरवलेला आहे. 2-3 दिवस झाले मी म्हणजे थोडंसं खराब झाला होता, तर तो आम्ही त्याच्या पाणी भरतच नव्हतो, तर त्यामुळे आता तो पण सुधरवला, स्वच्छचा अंदरून सगळं घासून सगळं क्लीन करून सगळ्या वस्तू ROतल्या बदलवलेल्या आहेत.
तर आरोसुद्धा क्लीन झालेला आहे. आणि हे आरो म्हटलं की खरंच खूप पैसे पण लागतात आणि मला तर बेकारच वाटत आहे, खरंच खोटं नाही सांगत. माझ्याकडे ना जो स्टीलचा फिल्टर आहे ना तो मी रोज स्वच्छ धुवून घासून भरते ना, तर मला तो त्याच फिल्टरचं पाणी खरंच खूप आवडते. आमच्याकडे सुट्ट्या आहे ना तरी पण हे खूप लवकर उठतात, माझ्या पहिलेच उठतात रोज. आणि उठतात तर त्यांना सकाळीच चहा वगैरे लागतो. तर एका साईडला मी चहा ठेवलेले आहेत, पण आज ना ते त्यांना असं वाटलं की ही लवकर उठली म्हणजे सगळं पायऱ्या वगैरे ते झाडतात ना रोज, नाहीतर कधी मी झाडते कधी ते झाडतात. पाणी वगैरे फक्त टाकायचं काम मी करते, पण आज मी पायऱ्या झाडल्याही धुतल्याही, त्यामुळे त्यांना असं वाटलं की ही आता उठली आहे तर करेलच, म्हणून ते आराम करत आहे. तर फक्त आता एकटीसाठी चहा घेणार आहे आणि भांडे आणलेले आहेत आता रात्रीचे, ते काही सगळे लावून घेणार आहे. ते सगळे लावून घेतल्यानंतर मस्त असा निवांत बसून चहा घेते 10 मिनटं. आणि त्याच्यानंतर मोबाईलला बिलकुल हात लावायचा म्हणजे लावलाच नाही म्हणा मी, कारण की मला व्रत वैकल्य होतं, तर आपलं व्रत आहे तर. आणि व्रत म्हटलं की भरपूर वेळ जातो मैत्रिणींनो, मग सगळं आपल्यालाच एकटीला सगळं हँडल करायचं, घरचे कामं पण, स्वयंपाक पण आणि पूजा पण, देवपूजा पण, आणि बाहेर परत व्रत आहे तर त्याचं पण सगळं एक एक वस्तू तुम्हाला माहिती आहे, व्रतमध्ये लागणारी सगळी वस्तू उठायची ठेवायची उठायची ठेवायची, त्याच्यात भरपूर असा वेळ जातो. त्यामुळे कोणताही वेळ न घालवता मी लगेच जे काही आहे डस्टिंग करायला घेतलं. तर डस्टिंग करायला जास्त काही फर्निचर नाही आहे, जेवढं आहे तेवढ्यातच मी स्वच्छ करून घेणार आहे. आणि हे TV unit जे काही आहे ना, मला त्याच्यावर पण मी काहीच पसारा वगैरे नाही ठेवत, म्हणजे TV unit आहे म्हणून हे ठेवू दे ते ठेवू दे तसं काही नाही ठेवत. आणि शोकेसचं सामान वगैरे असं नाही, म्हणजे रोज पुसायला बरं पडेल म्हणून असं खालीच ठेवते. तरी पण वरती एक टोपली आहे यांची, त्याच्यामध्ये ते भरपूर अशा वस्तू इकडून तिकडून आले की टाकत असतात, तर तीच एक टोपली आहे. <laughs> तर ठीक आहे ना, इकडे तिकडे पडलं राहण्यापेक्षा काहीही राहू शकते. कधी इरेजर राहते, कधी मुलाचं पेन्सिल राहते, कधी त्यांचे जे कलर्स वगैरे असतात ते पडले राहतात, ते याच्यात टाकून देतात. म्हणजे कसं आहे ना, इकडे तिकडे शोधाशोध करायची गरज पडत नाही. तर त्या टोपलीमध्ये तुम्हाला भरपूर अशा वस्तू भेटूनच जातात घरातल्या जे काही आहे ते. कधी कधी आपल्या घरच्या चाव्याही असतात, कधी नाही आपल्याला लटकवायला वेळ मिळाला तर त्याच्यातच आपल्याला मिळून जाते. म्हणून एक टोपली कायम मी TV युनिटवर ठेवते. त्याच्यानंतर आता TV unit स्वच्छ करून घेतलं, ड्रेसिंग स्वच्छ करून घेतला आणि जेवढ्या वस्तू माझ्या हॉलमध्ये आहेत तेवढ्या सगळ्या मी आता स्वच्छ करून घेते. आणि ह्या गोष्टीला कमीत कमी 5 किंवा 7 मिनिट जातात, पण दिवसभर आपल्याला इतकं फ्रेश वाटते ना, खरंच मी सांगू शकत नाही. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे ना धूळ ही येणारच येणार डेफिनेटली. पावसाळा असला तर चला 4 दिवसातही पुसलं तरी चालते, पण उन्हाळ्यामध्ये रोज धूळ येते आणि रोज ते पुसावंच लागते. नाही पण पुसलं तरी एक दिवसाआड तरी निदान पुसलंच पाहिजे. तर चला मग सगळं पुसून घेतलं. त्याच्यानंतर आज बेडशीट आपण बदलवूया म्हटलं. मागच्या सोमवारी तर सगळं मी धुवून काढलेलं होतं, तर आता झाले होते 8 दिवस, तर पहिले हॉलमधली बेडशीट बदलवून घेते. म्हणजे दिवसभर कसं आहे, व्रत राहिलं तरी आपण बेडवर बसलं तरी चालते, स्वच्छ राहते त्यामुळे.
सुट्ट्या आहे ना, त्यामुळे माझ्या मुलांना 9-9:30पर्यंत आरामात उठतात. मी उठवतही नाही. सकाळचं कसं मस्त शांत असं घर राहते, तेवढ्या वेळात माझे जेवढं काही कामं आहे भराभर उरकवण्याचा मी प्रयत्न करते. आज हे सुद्धा म्हणजे ते उठण्याच्या अगोदरच आमच्या दोघांचा नाश्तासुद्धा होऊन जातो. तर सध्या नाश्ता वगैरे बनवावा लागतो ना, उन्हाळा आहे तर, कारण की स्वयंपाकाला बराचसा वेळ होऊन जातो. टिफिन राहिला की कसं सकाळी स्वयंपाक होऊन जाते, पण आता तसं नाही राहत. तरी पण आज थोडे लोटले आहेत तर जाऊ दे म्हटलं, त्यांनाही आराम करू दे. तर आपले कामं आपण अंदरच्या अंदर आवरत राहूया. तर त्याच्यानंतर मग पूर्ण डस्टिंग वगैरे झालं, पुन्हा सोफ्याचे कवर, बेडशीट हे सगळे व्यवस्थित प्रॉपर लावल्यानंतर झाडायला घेते. आणि खरंच माझ्या मते तर सकाळी मोबाईल वापरायलाच नाही पाहिजे. जेव्हा केव्हा आपण मोबाईल हातात घेतो ना, 20-25 मिनटं आपले मोबाईल पाहण्यातच चालले जातात, माहीतच पडत नाही. फक्त मी जेव्हा चहा घेते ना तेव्हाच मी 10 मिनटाचा रेस्ट घेते, मस्त आरामात बसून चहा वगैरे घेते. आणि चहा पिल्याशिवाय तर मला एनर्जी येतच नाही, सकाळची म्हणा की संध्याकाळचा म्हणा. तर आणि सकाळची झाडझूड कसं आहे ना, काटून करून झाली की बरं वाटते. दिवसभरात आपण कसंही वरवर झाडलं तरी चालते, पण संध्याकाळी बरोबर काटून करून इकडून तिकडून झाडायचं. त्याच्यानंतर आपण फरशी पुसतो तर जो काही धूळ अंदर वगैरे राहतो तो पण निघूनच जातो. आणि माझं कसं आहे, जसंच माझं झाडून झालं तसंच कोणत्याही क्षणाचा विलंब न करता मी पटकनच फरशी पुसायला घेते. म्हणजे पटकनच झाडू पुसायचं, म्हणजे पुसून झालं की आपल्याला बरं पडते. नाहीतर मग कधी आपण झाडून घेतो, मग दुसरं काम करायला जातो किंवा मोबाईलच पाहत बसतो, त्याच्यात कसं अर्धा तास जातात काही माहीत पडत नाही आणि मग ते पुसायचं राहूनच जाते. तर म्हणून आणि झाडायला ना मला खरंच खूप भरपूर वेळ लागते सकाळची झाडझूड करायला. पुसायला जर मात्र जास्त काही वेळ लागत नाही. आणि माझ्याकडे जी बाल्टी आहे ना त्याचा मॉप पण आहे, परत हे पण आहे म्हणजे दंडू. तर मी काय करते, ज्यावेळेस मला खूप घाई आहे त्यावेळेस मी हे जे काही दंडू आहे ते यूज करते. आणि ज्यावेळेस मला घाई नाही राहत त्यावेळेस मस्त मॉफ आरामात आरामात मग करत बसते, वेळ जाते ना. आणि आज व्रत आहे त्यामुळे ह्या दंडूनी भराभर पुसून होते. फक्त एवढंच आहे की पुसल्याबरोबर छान असं साबणनी धुवून मस्त असं चोपकून चापकून ठेवायचं आणि स्वच्छ राहते बरं का, असं काही नाही. भरपूर दिवस झाले आता बदलवायचं आहे, पण रोज जेव्हा केव्हा पुसते ना मी तर रोज सर्फ एक्सेल साबणाने छान असं स्वच्छ धुवूनच ठेवते. तर आणि याच्याने मला पुसायला खरंच वेळ लागत नाही, भरभर पुसणं होते, भरभर हाताने पिळायचं आणि भरभर पुसायचं. म्हणजे भरपूर याच्यात माझे 10 मिनटं तरी निदान आज वाचणार आहेत, नाहीतर मोपमध्ये भरपूर वेळ जातो, तर मोपही यूज करते म्हणा. त्याच्यानंतर पुसून झालेलं आहे. पुसून झाल्यानंतर आली तर आता पहिले बेसिंग स्वच्छ करून घेते. जसं आहे तसं मी दाखवणार आहे. आपले जे काही रियालिटी आहे ते आपल्याला दाखवायला काहीच लाज नाही मैत्रिणींनो. आणि ही बेसिंग आहे, बेसिंगच्या वरती एक आरसा वगैरे आहे, ते स्वच्छ करते रोज, रोजचं काम आहे हे. जर आता पहा मी मॉप आपलं जे काही सॉरी जे मी फरशी पुसून आली होती ते दंडू होता, त्याला स्वच्छ असं घासून घेतला. म्हणजे त्याला व्यवस्थित जागच्या जागी लावलं की साबण इथे असतेच माझी सर्फ एक्सेलची. त्या साबणमध्ये एक ब्रश सॉरी एक भांडे घासायची काती राहते ना ते ताराची, तर ते वेगळीच आहे ती माझ्या बेसिंग घासायची, ते तिथेच राहते वरती. तर त्याच्याने मी घासून घेते, साबण राहतेच म्हणून. आणि तेवढ्या वेळात मग माझं सगळंच होऊनच जाते स्वच्छ.
आणि इथे जागा जी आहे ना या आवारातली, ती जागासुद्धा स्वच्छ मी पुसून घेते. त्याच्यानंतर बेसिनच्या खाली जेवढा भाग आहे नळाखाली, तर ते स्वच्छ असं घासून घेते. ते पण माझं रोजचं काम राहते. कधी मस्त असा निरमा टाकून घासते आणि कधी घाई नाही राहिली की मग असंच पाणी टाकून टाकून मग खराट्याने घासून घेते. ते झाल्यानंतर एक नंतरचं काम राहते माझं, ते म्हणजे की बाथरूम स्वच्छ करणं. आणि बाथरूम स्वच्छ करणं हा माझा रोजचाच भाग आहे, अविभाज्य भाग म्हटला तरी चालेल. रोज बाथरूम मी स्वच्छ घासल्याशिवाय आंघोळीला जातच नाही, कारण की जेवढे काही कपडे आहे ना मला बाथरूममध्येच धुवावे लागतात. म्हणजे माझ्याकडे मशीन पण आहे म्हणा, पण आता उन्हाळ्याची रोजची मशीन मी लावत नाही. मुलं झोपले राहतात, माझे कामही लवकर होऊन जातात आणि माझ्याजवळ भरपूर असा वेळ राहतो, त्यामुळे अर्ध्या तासात कपडे तर आरामात होऊन जातात. आणि आज जास्त काही कपडे नाही आहे, नाहीतर रोज माझे 2 दोरी भरेल एवढे कपडे मी रोज हाताने धुते आणि कपडे धुवायला मला आवडतात. तर सध्या तर मी मशीन नाही लावत आहे म्हणा, जी काही कपड्याची मशीन आहे ते ते फक्त बेडशीट म्हणा, चादर म्हणा की सोफ्याचे कवर म्हणा, याच्यासाठीच फक्त यूज करत आहे. आणि उन्हाळा आहे, उन्हाळा म्हटलं की कसं ना आपण कूलर वगैरे लावतो आणि मग भरपूर असे वस्तू, इलेक्ट्रिक वस्तू जळतच राहतात दिवस. मुलं घरी राहतात, TV जळते, मग त्याच्यासाठी मला असं वाटतं की राहू दे. आणि एक तास कसं मशीन घेते, ऑटोमॅटिक मशीन पूर्ण एक तास संपूर्ण घेते, त्यामुळे कपडे कसं ना अर्धा पाऊण तासात धुवून होऊन जातात. आणि आता यावेळेस ना उन्हाळ्यात बिल येण्याचे चान्सेस भरपूर राहते, म्हणून म्हणून मी जास्त काही मशीन नाही लावत, हातानेच कपडे रोजचे धुवत आहे. आणि मशीनमध्ये ना खरंच सगळे कपडे स्वच्छ नाही होत, नाहीच होत म्हटलं तरी चालेल. घरी दिवसभर मुलं राहिले की घरी आता तेवढं मळत नाही, पण माझा ना खेळायला जातो ग्राउंडमध्ये वगैरे, त्याचे कपडे खरंच खूप हे राहतात आणि तो पूर्ण दिवसभरात 2-3 कपडे बदलवतो. तर ग्राउंडमधून खेळून आल्यानंतर मग संध्याकाळचे कपडे तर तसेही बदलावावेच लागतात. आणि मग स्वच्छ कसं आपण हाताने धुतो ना, तर खरंच कपडे इतके स्वच्छ दिसतात आणि घालायलाही छान वाटते. मी आताच म्हणून नाही, मी एरवी पण कपडे हाताने धुवत असते. मशीन फक्त 2-3 वेळा हप्त्यातून लावते. त्याच्यानंतर आली आणि आज माझं व्रत आहे सोमवारचं पशुपतीचं, त्यामुळे देवाचे सगळे भांडे स्वच्छ असे घासून घेतले. आणि केसाला ना मी खूप चपचप तेल लावून ठेवलं होतं रात्री, केस हेअर वॉश करायचं आहे म्हणून. जेव्हा की हेअर वॉश करते त्याच्या आदल्या दिवशीच खूप चपचप असं तेल लावून ठेवते. त्याच्यानंतर मग तयार वगैरे झाली आणि देवपूजासुद्धा करवून घेतली मी. देवपूजा करताना मी तुम्हाला शेअर वगैरे नाही केलं मैत्रिणींनो, कारण की भरपूर वेळ होऊन जातो ना, मग सगळं वस्तू पटकन देवपूजा केली की बरं पडते, पण पटकन करता करता माझं लवकर झालंच नाही. आंघोळ करून जरी लवकर आली तरी मला देवपूजा करायला 9:30 9:45 झाले. आणि त्याच्यात मी सामान पण अर्धं फर्ध काढलेलं होतं ना, पूजेचं जे काही ताट आपल्याला सजवावं लागते थाळी, तर ती पण अर्धी फर्धी काढून ठेवलेली आहे. आणि देवपूजा छान अशी झालेली आहे आणि देवपूजेला फुलं आहेत तर खरंच खूप छान वाटते. देवपूजा खरंच खूप उठून येत आहे. आणि माझ्याकडे ना जे तुम्हाला कृष्ण आणि राधा दिसत आहे, मोठी अशी मूर्ती आहे, ती मला कोणीतरी दिलेली आहे आणि मी कालच त्याची स्थापना केलेली आहे, म्हणजे त्यांच्या घरची आहे, ज्यांनी मला दिली त्यांनी. आता ते माझा व्हिडिओ पाहतील तर खरंच खूप त्यांना आनंद होईल. मला तर देव जास्त ठेवायला नाही आवडत. मी कुठेही तीर्थयात्रेला जाईन तरी मी देव आणत नाही, कारण की मग देव आणायची, देवाची गर्दी करायची, मग त्यांची सेवा आपल्याशी खरंच घडत नाही. जेवढं आहे आपल्याकडे तेवढीच त्यांची देवसेवा करा.
आणि कसं आहे ना, आता देव तरी पण माझ्याकडे भरपूर देव झालेले आहेत, पण कोणी दिल्यानंतर मानाने घेतले मी. आणि देव आपल्याकडे स्वतःहून चालत आलेले आहेत, ते आपलं माझं सौभाग्यच आहे. राधाकृष्णाची मोठी अशी मूर्ती माझ्याकडे आलेली आहे. अजून मला छान असं त्यांना सजवायचं आहे, भरपूर वस्तू त्यांच्यासाठी विकत घ्यायच्या आहे. आणि ज्यांनी मला दिला त्यांनी आपल्या घरच्या मला दिलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की जे सेवा करेल, छान असे प्रकारे पूजापाठ करेल, त्यांनाच मी ही म्हणजे जे काही देव आहेत ते देव देईल. तर आता ते माझ्या व्हिडिओ पाठवतील तर खरंच खूप आनंद त्यांना होणार आहे. आणि खूप खूप धन्यवाद मावशी, तुम्ही मला हे राधाकृष्ण माझ्या जीवनात आणले त्याबद्दल खरंच खूप तुमचं धन्यवाद. आणि देवाने मला सिलेक्ट केलं हे पण माझं सौभाग्यच आहे. तर त्याच्यानंतर ना देवपूजा वगैरे झाली. आणि ते माझं पशुपतीचं आज चौथं व्रत होतं. तर मागच्या वेळेसचं पण मी थोडा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला होता, पण आता चला म्हटलं लॉंग व्हिडिओ आहे तर थोडं आरामातच सगळं सांगूया. तर इथे पूर्ण बेलपाती फुलं सगळं घेतलेले आहेत. बेल पण यावेळेस विकत आणला, धतुरा सगळं विकत आणलं, मग पंचामृतचं सगळं सामान घेतलेलं आहे. जे जे मला लागते हळदी कुंकू गुलाल वगैरे सगळं जेवढ्या काही वस्तू आहे ना सगळ्या आता तुम्ही थाळीतच बघून घ्या. हे सगळं मी तयार केलेलं आहे. मोठ्या अजून भरणीभर पाणी घेतलेलं आहे, कारण की आपण अभिषेक करतो तर भरपूर पाणी लागते, त्यामुळे पाणी मी भरणीमध्ये पण घेतलं आणि लोट्यामध्ये पण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मंदिरातून आली, तिचं शेअर नाही केलं, कारण की सगळ्या गोष्टी पर्सनल असतात, प्रत्येक गोष्टी आपण शेअर नाही करू शकत आणि देवाचं करताना का शेअर करायचं आहे. तर मग मंदिरातून आली, घरी आल्यानंतर मग मुलं म्हणत होती की फोडणीची खिचडी बनव, मग त्यांच्यासाठी मस्त असं फोडणीची खिचडी बनवली. वरण होतं तर वरण फ्राय केलं, पोळ्या टाकल्या, ताक फ्राय केलं आणि यांना जेवायला दिलेलं आहे. आणि पशुपतीचे जे व्रत करतो ना त्याच्यामध्ये मी मीठ वगैरे नाही खात, खरंच मीठ नाही खात जात. आता भरपूर जण खातातही म्हणा, ज्यांना खावंसं वाटते ते, पण तिच्यात म्हटलं आहे की खायचं नाही बा म्हणून.
आणि माझा हा पसारा.
सकाळपासून मी उठलेली होती 6, 6:15 वाजतापासून, आता बरोबर 1 वाजलेला आहे दुपारचा आणि कंटिन्युअसली हे काम झालेलं आहे. कारण की पूजापाठ, त्याच्यात मला ना एक शिवपुराणचा अध्याय वगैरे मग सोमवारी वाचत असते मी, तर ते अध्याय वगैरे वाचण्यात भरपूर असा वेळ जातो, तरी मी काहीही बसली उठली नाही. त्याच्याने 1 वाजता पूर्ण संपूर्ण जे काही किचन आहे ते स्वच्छ झालेली आहे. आता 2-3 जेवढे भांडे आहे ते पण आता आत्ताच्या आत्ताच घासून घेणार आहे, म्हणजे ग्लास गडवे वगैरे तेवढंच. आणि दुपारीसुद्धा जेव्हाच्या तेव्हा गॅस ओटा पुसला की बरं वाटते एकदा. मग जेवण झालं आणि जेवण झालं खरंच कंटाळा येते, पण केलंच पाहिजे म्हणा. आज तर पोट खालीच होतं. त्यानंतर न चला मग पोटात सकाळपासून उठला 6 तास झालेले आहेत, पोटात काहीतरी घालणं खूप आवश्यक आहे, उन्हाळा आहे. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आणि दही स्वतःसाठी घेतलेलं आहे. तर आता इथे मी व्हिडिओचा एंड करणारच होती, पण चला म्हटलं संध्याकाळची जी काही थाळी आहे, सकाळची तर शेअर केली, रात्रीची जी काही संध्याकाळची थाळी आहे ती पण शेअर करूया. तर इथे 6 दिवे तयार केले, इथे मी हलवा तयार करून घेतला आणि ह्या हलव्याचे 3 भाग करावे लागतात मंदिरात नेऊन. आता भरपूर जणांना माहीतच आहे म्हणा, तरी पण ज्यांना कोणाला करायचं आहे त्यांना खरंच फायदा होईल असं मला वाटते. मी खरंच पाहिलं तर मी हे व्हिडिओ शेअर करणार नव्हती, जे मी सोमवारचे व्रत करत आहे ना ते मी गुप्त ठेवणार होती, कोणाला सांगणारच नव्हती. पण जाऊ दे म्हटलं शेअर करावूया. तरी मी 2 सोमवार केले तर कोणालाच माहीत केलेलं नव्हतं, पण तिसऱ्या सोमवारी छोटा शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर हा माझा चौथा आहे आणि नेक्स्ट टाईमचा जो येणार आहे तो पाचवा आहे, म्हणजे शेवटचाच माझा तो व्रत राहणार आहे. त्याच्यानंतर आपण दिवे पाच मंदिरात ठेवायचे, एक दिवा घरी आणायचा, उजव्या साईडला लावायचा आपल्या दाराच्या आणि मग जी काही आपण मनोकामनेने जे व्रत करत आहे ते देवाला सांगायचं आणि व्रत आपलं पूर्ण करायचं. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नंतर, बाय.